ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबा देवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस घेऊन आली चांग भल ठेव योजना दाम दुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन सोळा चांदी चेन आणि बक्षीस आजच भेटा काळंबा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस मेन रोड चांग वन ज्वेलर्स सवय करू संपर्क राहुल मोरे मोबाईल त्र्याहत्तर सत्त्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस रविंद्र वस्त्रनिकेतनचे भाग्यवान विजेते जाहीर विजेत्याला दुचाकी एल टी व्ही यासह विविध भेटवस्तू मिरज तालुक्यातील सलगर येथील प्रसिद्ध आणि लोकप्रिय रवींद्र वस्त्रनिकेतनतर्फे दिवाळीच्या दरम्यान ग्राहकांसाठी राबवण्यात आलेल्या लकी ड्रॉ योजनेची सोडत दिनांक चार डिसेंबर रोजी संपन्न झाली दिवाळी दरम्यान खरेदी केलेल्या ग्राहकांना लकी ड्रॉमधील विजेत्यांना दुचाकी एल डी टी व्ही मिक्सर कुकर यासह विविध भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या यामध्ये प्रथम क्रमांकाच्या तीन होंडा शाईन या बाईकचे मानकरी मनीषा प्रकाश बाफळे बेळंकी राहुल गवळी बामणी भीमराव पाटील सांगोला हे भाग्यवान विजेते ठरले या प्रसंगी शिरूरचे सद्गुरू कोंडिबा महाराज कवटेमांळ महाकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिता सगरे तानाजी यमगर रवींद्र वस्त्रनिकेतनचे संचालक रवींद्र आत्ने राजेंद्र आत्ने यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एल ई डी टी व्हीसाठी साठी तब्बल तेवीस भाग्यवान विजेत्यांची नावे लकी ड्रॉच्या माध्यमातून घोषित करण्यात आली तर तृतीय क्रमांकासाठी एकोणऐंशी मिक्सर या गिफ्टच्या विजेत्यांची निवड व चतुर्थ क्रमांकासाठी त्र्याऐंशी कुकर या गिफ्टसाठी भाग्यवान विजेते ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची मानकरी कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचल्याने लकी ड्रॉच्या सुरुवातीपासूनच रवींद्र वस्त्रनिकेतनच्या तासगाव जयसिंगपूर सांगोला विटा तुंग जत शिरोळ सावळज कोळे पलूस संख कडेगाव मांकाळ व कर्नाटकातील रायबाग तेलसंग शिरूर येथील ग्राहकांनीही येथील मुख्य शाखेत उपस्थिती दर्शवली होती तसेच परिसरातील अनेक ग्राहकांनी रवींद्र वस्त्रनिकेतनच्या शाखेत उपस्थिती दर्शवली होती प्रत्येक मिनी स्टोअरच्या खरेदी केलेल्या ग्राहकांनी भाग्यवान विजेत्यांची नावे घोषित होत सर्वांचे लक्ष या लकी ट्रॉच्या घोषित होणाऱ्या नावांकडे लागून राहिलं होतं या सर्व भाग्यवान विजेत्यांना बक्षीस वितरण ही त्या त्या रवींद्र वस्त्रनिकेतनच्या शाखेच्या स्टोअर्स मधून वितरित करण्यात येणार असल्याचे यावेळी रवींद्र वस्त्रनिकेतनच्या वतीनं सांगण्यात आलं नेहमीच असते कौशल्य आजचं मी मॅनेजमेंट बघायला तर कुठंही गोंधळ नव्हता प्रत्येक काम तुम्ही व्यवस्थित आनंद सिंग करणं ती चिठी मांडून घेणं लिहिणं कुठंही तुमच्यामध्ये म्हणजे व्यवस्थापन कौशल्य म्हणतो ते हिताही मला बघायला मिळालं व्यवस्थापन कौशल्य खूप चांगलं आहे रवींद्रच चा। त्या बद्दल काहीच शिकण नाही काय आलं होतं यांना मी विचारलं किती शाखा आहेत जवळ जवळ तुमच्या अठरा शाखा आहेत एक कौतुकास्पद बाब आहे बाब आहे आज रवींद्र सलगर सारखे लहानशा गावात सुरू करून आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आज सगळ्यांचं हे खरं म्हणजे मेहनत आहे तुमचं सगळ्यांचं जी जिवाळ्यानं तुम्ही काम करताय आज तुमचे जे रेट्स तु आहेत कम्पेअर्ड टू अदर रेट्स मी आज कालच मी मुंबईमध्ये होतो मुंबईमध्ये फिरत असताना मला मी काय तर शॉपिंग करत होतो त्यावेळेस मला नेमकं हीच म्हणजे सलगर मधली ही शाखाच आठवत अरे बापरे आमच्या सलगर मध्ये ही वस्तू ह्या ह्या रेटला आहे म्हणजे बाहेरचे रेट्स तुमचे रेट्स खूप चांगले आहेत आज ग्राहक तुमच्याकडे एवढं वडील येतात रेट ना तुमचं जे माल पण आहे माल एक चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचा असतो तर असंच तुमची वाटचाल भरभराटीच होत जाऊ दे तुम्हाला असंच चांगलं यश मिळू हो दे अठराचे साल आज तुम्ही मल्टी स्टेट झालाय मला असं म्हणायचं की तुम्ही इंटरनॅशनल वा तुमच्या शासना महाराष्ट्रात मल्टी स्टेट झालेला आहे तर तुम्ही दुसऱ्या राज्यातही जा दुसऱ्याकडे पण जावा तुमच्या असंच भरमराटी एवढा शुभेच्छा व्यक्त करतो था।